सर्व भारतीय नागरिकांस सविनय जय भीम. धम्मपद सांगते, पुष्प चंदन तगर चमेली या फुलांचा किंवा कोणत्याच फुलाचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने जात नाही, परंतु सज्जनाचा सुगंध वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहतो, तसे सत्पुरुषाचा सुगंध सर्व दिशात दरवळतो. म्हणून आज अनागारिक धम्मपाल याच्याबद्दल मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आज देशामध्ये बिहार येथील महाबोधी महाविहार आंदोलन सहा महिने झाले चालू आहे, पण त्याचा निकाल अजून काही लागत नाही आहे. म्हणून अनागारिक धम्मपाल यांनी हे आंदोलन अठराशे एक्क्याण्णव साली सुरुवात केली होती. कारण जेव्हा अनागारिक धम्मपाल सिंहली देशातून आले त्यावेळी बौद्धगयाची स्थिती पाहिली अशी होती की बौद्धगयामध्ये बुद्धांची मूर्ती होती, ती मूर्ती तेथील पापी लोकांना दिसले की त्याच्याकडे दगड धोंडे मारायचे आणि माती उधळत असत. असे कंडिशन या महाबोधी महाविहाराच्या अठराशे एक्क्याण्णव साली होती. म्हणून हे असे कंडिशन अनागारिक धम्मपालांना बरोबर वाटली नाही आहे, म्हणून त्याच्यासाठी हे आंदोलन केले. अनागारिक धम्मपाल हे कोण आहेत याच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतो. अनागारिक धम्मपाल यांचे जन्म सिंहली देशातील म्हणजेच श्रीलंकामध्ये झालेले आहे. जे रावणाचे देश म्हणतात, पण तेथील लोकांना रावण माहिती नाही, पण भारतीयांना रावणाचा देश माहीत आहे. का असे? तर त्या देशामध्ये बौद्धांच्या विचारांनी जनता नांदत होती आणि बौद्ध विचाराने देश चालत असत, म्हणून त्याला बदनाम करण्यासाठी या मनुवाद्यांनी रावणाची लंका रामाने जाळली असा प्रचार केला, पण ते खोटे आहे. अनागारिक धम्मपाल यांचे जन्म सतरा सप्टेंबर अठराशे चौसष्ट साली झाला.
त्यांची आई मल्लिका देवी ही बुद्धिस्ट होती, तर वडील कॅरोलिस हेवा वितरणे ख्रिश्चन धर्मी होते. आत्ता पण त्या राजकारणामध्ये हेवा वितरणे हे नाव ऐकण्यात येते. वडील ख्रिश्चन होते म्हणून ते ख्रिश्चनाच्या कार्यक्रमाचे भाग घ्यायचे, पण आई बुद्ध धर्मी असल्याने त्यांच्यावर बुद्धांचा प्रभाव जास्त असल्याने ती बुद्ध बुद्धांव्यतिरिक्त कुठलेच सणवार करत नसत. खरे पाहता सिंहली देशावर पण पंधराव्या शतकापासून देशावर डच, पोर्तुगीज असे राज्य केलेले, या याच्यानंतर इंग्रज पण तेथे राज्य केलेले आहेत. इंग्रज तेथील बौद्धांवर अन्याय व हीन वागणूक द्यायचे. इंग्रज विहारामध्ये चप्पल घालून फिरायचे, त्यांना शाळेत प्रवेश नसायचे. पण ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर शाळेत प्रवेश असायचे. अनागारिक धम्मपालाचे मूळ नाव डॉन डेव्हिड असे होते. वडिलांनी त्याला ख्रिश्चन मिशनरीच्या शाळेत घातले. डॉन डेव्हिड शाळेत चांगला हुशार होता. त्याचे व्यक्तिमत्व अशी होती की तो भविष्यात एक मोठा महापुरुष होईल असे वाटायचे. सरळ नाक, टपोरे डोळे, सशक्त बांधा, लांब कान, रुंद कपाळ आणि गोरा रंग असा होता. विद्या डॉ डॉन डेव्हिड याचे शाळेतील दोन घटना असे आहेत की दुसरा विद्यार्थी असे करणार नाही, पण या विद्यार्थ्यांनी केले होते. एकदा शाळेच्या उद्यानात डॉन डेव्हिड यांनी बुद्धाचे चार आर्य सत्य हे पुस्तक वाचत असताना एवढे मग्न झाला होता की समोर त्यांचे शिक्षक मिस्टर मिलर मिस्टर मिलर समोर येऊन थांबले होते. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला तरी त्या त्याच्याकडे लक्ष या डॉन डेव्हिडचे नसल्यामुळे त्या शिक्षकास राग आला आणि त्या रागाच्या भरात ते पुस्तक हिसकावून लांब फेकले गेले. म्हणून शिक्षकास डॉन डेव्हिडनी म्हणाले, सर, आपण हे बरोबर केले नाही. तुम्ही पुस्तक फेकला नाही, पण माझे हे हृदय फेकला गेला. दुसरा प्रसंग असा की हे पुस्तक फेकल्यामुळे मनात राग तर होताच, रात्रभर झोप लागली नाही, पण त्यांनी एका वहीवर येशू ख्रिस्तांचे चित्र काढून त्याच्या खाली लिहिले, हा पहा माकड. आणि हे चित्र सर्वांना शाळेत दिसेल असे ठेवले तर सर्व मुले पाहून हसू लागले व ती वही मुलांनी शिक्षकासमोर ठेवले. शिक्षकास राग येऊन त्याला सपासप पायावर पाठीवर शिक्षकांनी मारले आणि त्याचवेळी दप्तर घेऊन डॉन डेव्हिड वर्गाच्या बाहेर पडला. शिक्षक पण असे रागाला येत असत.
त्यावेळी डॉन डेव्हिडचे वय होते अवघ्या बारा वर्षाचा. विद्यार्थी असताना घेतला हा निर्णय, पण त्याच्या वडिलांना हे शाळा सोडल्याचे नि निर्णय बरे वाटले नाही, म्हणून त्याला दुसऱ्या शाळेत कोलंबोतील सेंट थॉमस कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुढे तिथे पण बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी सुट्टी मिळण्यासाठी अर्ज दिला, पण ख्रिश्चन शाळा असल्याने त्याला सुट्टी दिली नाही. म्हणून त्यांनी बॅग घेऊन शाळेच्या बाहेर पडला. तिथून त्यांनी कोटनहेन विहारात गेला. तिथे भंते गुणानंद व सुमंगल महास्थवीर यांच्याकडे जाऊन धम्माचे प्रवचन ऐकू लागला. गुणानंद व सुमंगल भंते पानदूर येथे धर्मचर्चेत ख्रिश्चनांच्या पादरीचा धुव्वा उडवला होता. ही गोष्ट सर्व जगात पसरली. त्यामुळे अमेरिकेत असलेले कर्नल ऑल्कॉट आणि त्यांची मिसेस ब्लॉवत्स्की या भंतेचे अभिनंदन केले व अठराशे ऐंशीमध्ये या दोन लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याची तयारी दाखवली आणि ते श्रीलंकेत बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी आले. डॉन डेव्हिड यास ही गोष्ट माहिती झाली आणि कर्नल ऑल्कॉट व मेरी ब्लावत्स्की यांची ओळख झाली. त्यावेळी डॉन डेव्हिडचे वय अवघे सोळा वर्षाचे होते. धम्मप्रचारासाठी दुभाषिक म्हणून डॉन डेव्हिडचे निवड करण्यात आली. हे काम करत असताना डॉन डेव्हिडला समजले की विश्वकल्याणासाठी बौद्ध धर्मापेक्षा कोणताही अन्य धर्म नाही. म्हणून त्यांनी धर्मसंग्रामात उडी घेतली व इंग्रजी शासनाविरोधात लढण्याचा संकल्प केला व प्रचार कार्य करत असताना डेव्हिड यांचे इंग्रजी भाषावर प्रभुत्व होते. ते स्वतः भाषण करत असत. डेव्हिड वयाने लहान असला तरी त्याची वक्तृत्व शैली प्रभावी होती. त्याच्या झंझावती प्रचारामुळे संपूर्ण सिंहल देश खडबडून जागा झाला. आत्ता असलेले पंचशिलाचे ध्वज याच महान व्यक्तीचे देण आहे. पुढे या व्यक्तींनी America, England, Japan, Myanmar, Indonesia, चीन वगैरे सर्व देश फिरलेले आहेत. यांचे संबंध रवींद्रनाथ टागोर व स्वामी विवेकानंद यांच्याशी फार चांगले सलोख्याचे होते. जेव्हा अमेरिकेच्या शिकागो शहरात विश्वधर्म संमेलनाचे निमंत्रण आले होते, ते केवळ त्यांच्या the Mahabodhi मासिक त्या संमेलनाचे आयोजक वाचत असत. डॉक्टर दुरोज यांनी वाचत असल्याने विश्वधर्म संमेलनाला जाताना अनागारिक धम्मपालाचे वय अवघे सत्तावीस वर्षाचे होते.
सर्वांना आश्चर्य वाटायचे, एवढ्या वयात इतका विद्वान कसा? अनागारिक धम्मपाल दोन सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव न्यूयॉर्कला पोचले तेव्हा त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केले. परिषदेला अजून चार पाच दिवस अवधी असल्यामुळे तेथील जनता जनतेला वाटायचे की धम्मपालाचे विचार ऐकण्यासाठी फार उत्सुक होते. अनेक ठिकाणी बौद्ध धर्माचे विचार जगापुढे मांडले गेले. त्यांनी सत्कारास उत्तर देताना शुद्ध जीवन या विषयावर भाषण दिले. त्यांचे भाषण ऐकून लोकांना वाटायचे ते एक विश्वविख्यात वक्ता असल्याचे जनतेमध्ये मान्यता पावले होते. आणि वि दिनांक अठरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी विश्वधर्म परिषदेत अनागारिक धम्मपाल उभे होताच प्रेक्षकातून टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यांच्या बाजूला एका टेबलावर भगवान बुद्धाची धीर गंभीर अशी धम्मचक्र परिवर्तन मुद्रेतील एक मूर्ती ठेवली होती. धम्मपालांनी बौद्ध धर्माचे विश्वावरील ऋण हा निबंध वाचाव्यास घेतला. त्यांचे भाषण धर्मविचाराने परिपूर्ण होते. विचार व्यक्त करताना अगदी सरळ सोप्या भाषेचा वापर केला. ते स्वतःला भगवान बुद्धाचा विनम्र सेवक मानत असत. त्यांच्या भाषणाच्या अनेक वर्तमानपत्राच्या फ्रंट पेजवर छापून आले होते. त्यांचे सुंदर व्यक्तिमत्व बघून लोकांना, जनतेला वाटायचे हे येशू ख्रिस्तांचे ख्रिस्तच आहेत असे वाटायचे. त्यांचे भाषण ऐकून न्यूयॉर्क शहरातील प्रसिद्ध व्यापारी सी टी टॉस यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि सत्तावीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी ही ऐतिहासिक परिषद संपली. याच धर्मसंमेलनात स्वामी विवेकानंद यांना बोलण्याची संधी अनागारिक धम्मपाल यांनी मिळवून दिली होती. तेव्हापासून विवेकानंद धम्मपालांना अतिशय सन्मान देत असत. अमेरिकेचा निरोप घेतल्यानंतर अनागारिक धम्मपाल चीन, थायलंडमध्ये गेले. तिथे बँकॉक येथील राजघराण्याच्या लोकांना बुद्धगयेच्या महाबोधी विहाराची करुण कहाणी विशद केली. त्यांचे विचार ऐकून थायलंडची जनता म्हणाली की आपल्या कार्याच्या पाठीशी आमचा संपूर्ण थायलंड देश आहे. असे ऐकल्यानंतर अनागारिक धम्मपालांना फारच समाधान वाटले. पण हा लढा अठराशे एक्क्याण्णवला सुरू झालेला आहे, अजून त्याचा निर्णय लागला नाही. या काळात आम्ही बौद्ध धर्म स्वीकारलेलो नव्हतो. बौद्ध धर्म काय आहे माहीत नव्हते. आत्ता माहीत झाले आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान आमच्या बरोबर आहे. आत्ता आपण जागे झालो आहोत हे दाखविण्यासाठी सर्वांनी आपल्या तन मन धनाने या महाबोधी महाविहाराच्या कार्यास आपण मदत करू आणि बोधगया आपल्या ताब्यात आले तर आपण भारत जिंकलो असे समजा. जिंकलो म्हणजे बुद्ध आणि आंबेडकरांचे विचारांचे विजय करून आपण एक चांगला भारत देश घडवू अशी शपथ घेऊ. म्हणजेच आम्ही सर्व भारतीय आहोत, सर्वांना बरोबर घेऊन भारत देश घडवू अशी आशा करू. बुद्धांना कोणाशी दुश्मनी करायची नाही. आपल्याला बुद्धांचे आणि डॉक्टर बाबासाहेबांचे विचार या देशामध्ये पेरायचे आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि बुद्धांचे विचार हे भारताच्या घटनेशी सुसंगत आहेत आणि अनुकूल आहेत. त्यांचे विजय विचारांचा विजय करणे हे आपले कर्तव्य आहे, म्हणून हा प्रयत्न आहे. धन्यवाद.